नमस्कार आजच्या या लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपण कुठून आहात आपलं गाव तालुका जिल्हा आणि कुठल्या मार्गी बाधित होत आहात ते कमेंटमध्ये लिहा आजचा चर्चेचा विषय काय असावा ते देखील तुम्ही लिहा त्या हिशोबाने आज आपण मतदान घेऊयात आजचा दिवस लावून टाकणारा होता सकाळपासून जे काही अनुभूती होती ज्या ज्या लोकांशी बोलणं होत होत आणि जे काही परिस्थिती समोर आली आणि दिवस ढळला तस तस मन लावत आहेत कारण त्याला कारणही असच आहे आज काही शेतकऱ्यांशी संपर्क केल्यानंतर किंवा काही शेतकऱ्यांनी आमच्याशी संपर्क केल्यानंतर अगदी त्यांच्याबरोबर त्यांच्या सहजीवनाचा एक चित्तथरारक अनुभव मिळाला सगळ्यांसाठी दिवस हे एकसारखे असतात का नसतात हे प्रत्येकाच्या बाबतीत वेगवेगळं असतं सकाळचा एक फोन असेल शक्तीपीठ मार्गावरूनचा त्यानंतर दुसरी अपडेट असेल शक्तीपीठ महामार्गावरूनची युवतीमधून तिसरा शेतकऱ्याचा फोन असेल शक्तिपीठ महामार्गावरून चौथी अपडेट असेल कोल्हापूर जिल्ह्यातील हातकरण्यामुळे येथील कडक बंदोबस्तात तेथील भूसंपादनाच्या कारवाईची सुरुवात म्हणा त्यानंतर पुढची खैरगाव मधली अपडेट असेल शक्तिपीठ महामार्गाच्या हद्दनिशेची किंवा सीमांकनाची तर, तर एकंदरीतच आज जे काही पाहिलं तर मन हे लावून टाकणार आहे आज नेमकं कळत नाहीये काय चांगलं आहे काय काय होत होणार आहे नमस्कार मित्रांनो आजच्या ह्या लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे कोणीच काही का बोलायला तयार नाहीये आजचं जे मत आपण घेणार आहोत प्रश्नच तुम्ही ठरवायचा आहे त्यामुळे काहीच लिहिलेलं नाही सर्वांचं स्वागत आहे कुठली काटछाट नसेल सविस्तर शांततेत आजचा प्रवाह असेल हॅलो बहुतेक दीपक पाटील आहेत हाय म्हणतायत हाय पाटील साहेब नमस्कार कुठून आहात आपण थोडं डिटेल सांगू शकाल तर बरं होईल सर्व दर्शक प्रेक्षकांचं आजच्या हेन मध्ये स्वागत आहे